कुडकुड करायला लावणारी थंडी आणि संक्रांतीमुळे सुटलेली गार हवा यामुळे काय हालत खराब होते हे तर सगळ्यांनाच माहिती आहे. उलनच्या कपड्याने आपण शरीराच्या बाहेरची थंडी कमी करू शकतो, मात्र शरीराच्या आतून सुद्धा ऊर्जा तयार होणं खूप महत्त्वाचं असतं. त्यासाठी काही ना काही उपाय आपण करतच असतो. त्यासाठी मी इथे जवसची चटणी बनवलेली आहे. बरेच जण याला flakesseeds सुद्धा म्हणतात. आणि जवसच्या चटणीची चव वाढवण्यासाठी सुरुवातीला अर्धी वाटी शेंगदाणे थोडेसे भाजून घ्यायचे आहेत. शेंगदाणे पूर्ण भाजून घ्यायचे नाहीत. शेंगदाणे थोडे भाजून झाले की त्याच्यामध्येच एक वाटी भरून किंवा शंभर ग्रॅम जवस घ्यायचे आहेत. जवसमुळे हीट क्रिएट होते, केसांची गळतीसुद्धा कमी होते. त्याचबरोबर दोन चमचे सफेद तीळ घेतलेले आहेत, याच्याने चटणीची चव वाढते. आणि त्याचबरोबर थोडंसं खोबरं पातळ पातळ कापून घेतलेलं आहे. खोबरं किसून घेतलं तरी चालेल. तीळ खोबऱ्यामुळे चटणीची चव छान लागते आणि स्किनमध्ये, केसांमध्ये ऑइल क्रिएट होण्यास सुद्धा मदत होते. सर्व सामान चार ते पाच मिनटं मीडियम टू लो फ्लेमवरती खमंग भाजून घ्यायचं. खोबरं आपल्याला थोडंसं लाल करून घ्यायचं आहे. आणि आता हे सर्व सामान एका ताटामध्ये थंड करून घ्यायचं. त्याच गरम पॅनमध्ये भरपूर असा सालसहित लसूण घेतलेला आहे आणि कढीपत्ता घेतलेला आहे. लसूणमुळे चटणीची चव वाढेल आणि कढीपत्त्यामुळे केस गळती कमी होते. लसूण सोलून घेतला तरी चालेल. लसूण आणि कढीपत्तासुद्धा चांगला भाजून घ्यायचा आहे. इथे कढीपत्ता बघा एकदम कुरकुरीत तयार झालेला आहे आणि लसूणसुद्धा चांगला गरम करून घेतलेला आहे. शेंगदाणे, खोबरं, तीळ, जवस यांचं प्रमाण आपल्या आवडीने कमी जास्त केलं तरी चालेल. मुलं बाहेरगावी राहत असतील, बरेच जण बॅचलर असतात, हॉस्टेलवरती राहत असतात, त्यांना या पद्धतीची चटणी बनवून देऊ शकता. भरपूर गुणकारी अशी ही चटणी आहे. पंधरा दिवसासाठी किंवा आठ दिवसासाठीची चटणी या पद्धतीने बनवून ठेवायची. खूपसुद्धा चटणी एकाच वेळेस बनवून ठेवायची नाही, नाहीतर त्याची चव कमी होते. थंड केलेलं सामान मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलं. त्याचबरोबर मी इथे दीड चमचा लाल मिरची पावडर आणि चमचाभर किंवा चवीनुसार मीठ टाकायचं. मिरचीचं प्रमाणसुद्धा आपल्या आवडीने कमी जास्त करून घ्यायचं. आणि बघा सर्व सामान कुरकुरीत भाजून थंड केलेलं आहे, त्यामुळे एकदम झटपट अशी चटणी तयार झालेली आहे. मिक्सरमध्ये फिरवताना पल्स मोडवरती मी ही चटणी फिरवून घेतली. तुम्हाला ऑइली चटणी आवडत असेल तर चटणीला आणखीन थोडंसं फिरवून घ्यायचं. मिक्सरमध्ये फिरवल्यामुळे चटणी गरम झालेली आहे, म्हणून पुन्हा ताटामध्ये टाकून चटणी थंड करून घ्यायची आणि नंतरच झिपलॉक बॅग किंवा एअरटाईट कंटेनरमध्ये भरून घ्यायची. पंधरा दिवस या पद्धतीची चटणी बनवून एन्जॉय करू शकता. बऱ्याच जणांना जवसची चटणी आवडत नाही, मात्र या पद्धतीने चटणी बनवून बघा, खूप टेस्टी अशी ही चटणी तयार होते. वरण भातावर अर्धा चमचा किंवा चपाती भाजीबरोबर चमचाभर ही चटणी खाऊ शकता. तेल टाकून बाजरीच्या भाकरीबरोबर तर ही चटणी खूपच छान लागते. खूप गुणकारी अशी चटणी आहे. शरीरामध्ये हीट क्रिएट होते, त्याचबरोबर केस गळतीचं प्रमाणसुद्धा भरपूर प्रमाणात कमी होण्यास मदत होते. शहरामध्ये फ्लॅटमध्ये राहतात त्यांना नाही, मात्र जे खेडेगावामध्ये राहतात, शेती करतात, ज्यांना रात्रभर थंडी गारठ्यामध्ये काम करावं लागतं त्यांच्यासाठी ही चटणी खूप उपयोगाची आहे. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करायला, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.